नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. चोवीस व अठ्ठेचाळीस तासाचा हवामान अंदाज पाहूया. वेगाने वादळ येत आहे आणि अठ्ठेचाळीस तासात वादळ भारताच्या भूमीला धडकणार आहे. त्याची अपडेट पाहूया. आता सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर ते श्रीलंकेच्या आग्नेय दिशेला वादळ आहे, ते पण प्रचंड वेगाने येत आहे आणि श्रीलंकेच्या दिशेने जोरात येत आहे ते. आणि श्रीलंकेच्या जवळजवळ नाही म्हटलं तर ताशी ऐंशी नव्वद किलोमीटर प्रति तास हे वारा वारा वाहणार आहे. आणि पावसाचे ते जे ढग जे आहेत ते तिरुचिरापल्ली, कोइंबतूर, चेन्नई ह्या आसपास येऊन पोहोचलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये कोरडं वातावरण आहे, उंच खारवट आहे, जे उंचावरचे ढग म्हणतोय आपण ते महाराष्ट्रामध्ये सध्या येत आहेत. जळगाव, च छत्रपती संभाजीनगर या भागातून ते विस्तारित तिथं पण विस्तार झालेला आहे त्या ढगांचा. त्यामुळं काय पावसाची शक्यता काही नाही आहे, पण कोरडं वातावरण आहे आणि फक्त काय उष्णता उकाड्या म्हणजे जे आता गारवा होता थोडासा कमी व्हायची शक्यता आज वाटते. आणि सध्या चोवीस तासामध्ये सध्या सध्या पाहता श्रीलंकेच्या दक्षिण दिशेला ते वादळ आहे. वादळाची तीव्रतासुद्धा चांगली आहे आणि जवळजवळ पन्नास साठ सत्तर ते ऐंशी नव्वद किलोमीटर प्रति तास ते वारा आहे. आणि इकडे अरबी समुद्रातसुद्धा एक चक्राकार स्थिती आहे, त्याचा थोडासा कमी दाबचं रूपांतर म्हणजे थोडंसं विरळ झालेलं दाखवत आहे. आणि चोवीस तासामध्ये संपूर्ण श्रीलंकेला ते वादळ येऊन धडकणार आहे. श्रीलंकेच्या ईशान्य दिशेला बऱ्यापैकी त्याचा जोर असणार आहे. आणि इकडे भारतामध्ये मध्य प्रदेश ते बंगला बंगालच्या उपसागरामध्ये जे कमी दाबाचं क्षेत्र आहे थोडंच विस्तार तिथं झालेला दिसून येतो आहे. अठ्ठेचाळीस तासात तिरुचिरापल्ली, चेन्नई, वेल्लोर, कोइंबतूर ह्या भागात येऊन ते वादळ धडकणार आहे. त्यावेळी वाऱ्याचा वेग ताशी पन्नास साठ ते ऐंशी किलोमीटरपर्यंत असू शकतो. अठ्ठेचाळीस तासानंतर येऊन धडकणार आहे. त्याची दिशा कुठे काय थोडासा बदल जाणवतो आहे, पण तिथे वादळ येऊन धडकणार आहे आणि कोइंबतूर, तिरुचिरापल्ली, वेल्लोर ह्या भागात प्रभावित ठरणार आहे. श्रीलंकेला त्याचा डोळा असणार आहे, डोळा म्हणजे मध्यबिंदू असणार आहे आणि त्याचा विस्तार आहे तो तिथंपर्यंत आलेला दिसून येत आहे. एकंदरीत काय अठ्ठेचाळीस तासात <clears throat> वादळ धडकणार आहे आणि बेंगलोर, बेंगळूर, हिंदूपूर, अनंतपूर, बेदुत्तर, मदनपल्ली ह्या भागात त्याचा प्रभाव राहणार आहे. त्यामुळे काय होईल, वातावरणातील थोडीशी उष्णता वाढणार आहे. आज थोडा उष्णता जाणवते, रात्रीतून तेवढं थंड एक अंशाने वाढलेलं दिसून येते. आणि अकलूज ह्या परिसरात तेवढं सोळा सेल्सिअस आहे, बाकी दक्षिण भागात ते सतरा ते एकोणीस सेल्सिअस तापमान दाखवत आहे. म्हणजे आज थोडा उकाडा आहे, थंडी पण आहे, पण थंडी इकडे छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक, बीड ह्या भागातून थंडीचं प्रमाण राहणार आहे. पंधरा सेल्सिअस थंडी असणार तापमान आहे आणि घाट परिसरातून चौदा सेल्सिअस तापमान असणार आहे. अठ्ठेचाळीस तासातसुद्धा थोडासा फरक आहे, म्हणजे अठ्ठेचाळीस तासात पा थंडीचं प्रमाण थोडंसं वाढेल असं वाटतं. वाऱ्याचा वेग वा वाढल्यामुळे कोरडे वारेसुद्धा त्यामध्ये मिसळणार आहेत आणि आपल्या महाराष्ट्राला गार करणार आहेत, म्हणजे थंडावा गारवा देणार आहेत. चौदा पंधरा सेल्सिअस तापमान राहणार आहे अठ्ठेचाळीस तासानंतर. चोवीस तासात पावसाचा अंदाज घ्यायला गेला तर पावसाचा अंदाज असा सांगता येईल की तिरुचिरापल्ली आणि ते श्रीलंका ह्या भागातून पावसाचा जोर अधिक असणार आहे. चेन्नई परिसरातसुद्धा पावसाचा वेग अस असणारच आहे आणि स चेन्नईच्या समुद्रात मात्र प्रचंड असा वेग आणि तुफानी पाऊस असणार आहे. महाराष्ट्रात शक्यतो पावसाची शक्यता काही नाही आहे, फक्त ढगाळ हवामान होण्याची थोडीशी शक्यता दाट वाटत आहे चोवीस तासामध्ये. आणि अठ्ठेचाळीस तासात चेन्नई, तिरुचिरापल्ली ह्या भागात वादळ धडकून ते वेल्लोर, च कोयंबतूर, बेल्लार, बेंगालूर ह्या भागातून त्याचा प्रभाव वाढत जाणार आहे. आणि बहात्तर तासाच्या पुढे पाहायला गेलं तर सोलापूर, हैदराबाद, रामगुंडम, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अकोला, नागपूर, चंद्रपूर ह्या भागातून त्याचा विस्तार हळूहळू दिसणार आहे. या मॉडेलनुसार पाहायला गेला सद्यस्थिती पाहायला गेलं तर संपूर्ण श्रीलंका आणि दक्षिण भारतात थोडासा त्याचा प्रभाव जाणवणार आहे, जाणवत आहे. आणि श्रीलंकेला तर मुसळधार, अतिमुसळधार पाऊस देत आहेत ते ढग. आणि इकडे उंचावचे ढग आहे संपूर्ण कर्नाटकामध्ये आहेत. ह्या भागातून म्हणजे पूर्व महाराष्ट्र, कर्नाटक, पूर्व भारतामध्ये दिसून येतात. चोवीस तासात त्याचा केंद्रबिंदू म श्रीलंकेच्या आग्नेय दिशेला डोळा असणार आहे आणि त्याच्या ईशान्य बाजूने म्हणजे उत्तर ईशान्य बाजूने भारताकडे येताना ते दिसत आहे. आणि जवळजवळ तिरुचिरापल्ली आणि चेन्नई ह्या साईडला येऊन ते वादळ धडकणार आहे आणि त्याची दिशा ही ईशान्य दिशेला सरकेल ही मॉडेल दाखवत आहे. चॅनलला सबस्क्राईब करून या. धन्यवाद.